Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा my kitchen YouTube चॅनलमध्ये पुन्हा स्वागत आहे. तर आपण आज छान अशी शेवग्याची भाजी काळ्या मसाल्यामध्ये बनवणार आहेत. तर हे बघा, शेवग्याच्या भाजीसाठी मी काय काय घेतले ते तुम्हाला दाखवणार आहे. पहिले मसाले काय काय घेतले तर तर थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये आहे. आपण याला आज थोडीशी डाळ आणि शेंगदाणे वापरणार आहे. तर हे बघा, मूठभर म्हणजे मूठभरच दोन्ही मिळून मूठभरच होईल. थोडेसे शेंगदाणे आहेत आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ आहे. इकडे अर्धे वाटी खोबरं घेतलेले, इकडे लसूण, अद्रक आणि लस कोथिंबीर हे करून घेतली, धुवून घेतली. आणि गरम मसाल्यामध्ये बघा <coughs> तर हा बोजवार आहे, हे दगडफूल, तेजपान, एक चम्मच खसखस. आणि याला काय म्हणतात तर मला माहिती नाही आहे, तुम्ही मला याचं नाव कमेंटमध्ये सांगा तर याला काय म्हणतात म्हणून, कारण मला अजून पण याचं नाव माहिती नाही आहे. आणि इकडे बघा मसाल्यात काय, सुक्या मसाल्यामध्ये तर दोन चम्मच एव्हरेस्ट मसाला आणि लाल मिरची पाव पावडर आहे दोन चम्मच. तुम्हाला लाल मिरची पावडर हवं आहे तेवढी घेऊ शकता तुम्ही तिखटाच्या प्रमाणे. आणि शेवग्याच्या शेंगा मस्त छान अशा छान साफ करून मी मिठाच्या पाण्यात भिजायला घातलेल्या आहेत. म्हणजे जोपर्यंत आपला मसाला भाजणं होतो तोपर्यंत छान अशा मिठाच्या पाण्यामध्ये त्या भिजून निघतात. म्हणजे मिठाच्या पाण्यात जर टाकलं ना तर शेवग्याच्या शेंगाची चव अजून छान वाढते. हे बघा मस्त भिजायला घातलेत मी आता. आणि इकडं बघू शकता दोन्ही गॅसवर मी दोन कांदे ठेवलेले आहेत. मी जाळीवर भाजत नाही, मी डायरेक्ट गॅसवरच भाजते दोन्ही पण का म्हणजे असे कांदे. तर हे बघा छान असे गॅसवर मस्त पाच ते दहा मिनटामध्ये कांदा छान असा भाजून निघतोय. आता आपल्याला ह्या भाजीला दोन कांदे वापरायचे आहेत आणि मी ही जी भाजी बनवते पाच ते सहा माणसासाठी मी भाजी बनवते. तर हे बघा एवढे मसाले घेतलेले आहेत मी. खूप छान भाजी होते, एकदम मस्त होते. तुम्ही स्टेप बाय स्टेप पूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला समजेल की भाजी बनवली कशी. चला मग आता आपण मसाले भाजून घेऊ. तर हे बघा कांदा भाजलाय. आता आपण हा जो कांदा आहे हा काढून घेऊ प्लेटमध्ये आणि इकडलं थोडंसं भाजायचं राहिलं आहे. तर हे बघा प्लेटमध्ये काढून घेते आणि तवा ठेवणार आहे मी मसाला भाजायला. तर गॅस चालू करूस तर मी मोबाईल एका साईडला घेतला होता, कारण मला गॅसजवळ मोबाईलची खूप भीती वाटते. हे बघा आता तवा गरम झाला की आपल्याला हे जे मसाले दाखवलेत मी पूर्णपणे छान असे भाजून घ्यायचे गॅसवरती, सॉरी तव्यावरती. तर हे बघा छान असा गरम झाला आहे तवा. आता आपण तेल घालून घेऊ याच्यावरती मसाला भाजायला. आता हे मी अंदाजे तेल टाकले, पण दोन पळ्या तेल असणार आहे, कारण मसाला भाजताना मी अंदाज तेल वगैरे घालते. आता आपण याच्यामध्ये सर्वात पहिले हरभरा हे भाजून घेणार आहे खोबरं.
मसाले आपल्याला छान भाजवायचे भाजायचे. मसाले जेवढे छान भाजले जातील तो तेवढी छान भाजीला मस्त चव येते, कारण भाजीची जी चव आहे पूर्ण मसाल्यावर डिपेंड राहते. आपण मसाले कसे भाजतो आणि घेतो कसे त्याच्यावर असते. तुम्ही अशी भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते चवीला, मस्त लागते खायला भातासोबत, भाकरीसोबत आणि चपातीसोबत पण. तर हे बघा छान असे आता मसाले भाजून घेऊ. तर बघू शकता छान असा कांदा भाजून झालाय. तुम्ही जाळीवर भाजण्यापेक्षा डायरेक्ट डायरेक्ट गॅसवर जर ठेवला तर खूप कमी वेळामध्ये कांदा भाजला जातो, कारण जाळीवर भरपूर वेळ लागतोय भाजायला. तर असं डायरेक्ट गॅस चार भाग करायचा आणि गॅसवर ठेवायचा, पटकन भाजला जातो कांदा. तर हे बघा छान असं मस्त आता खोबरं पण छान भाजले गेले. तेल तेल घातल्यामुळे पटकन भाजलं जाते ते. आता आपण याच्यामध्ये हे प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच्यामध्ये शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ मी एकत्रच घालणार आहे. मसाला मी थोडेसे कमी गॅसवर भाजवते, म्हणजे छान असा आतमध्येपर्यंत भाजला जातोय तो, म्हणजे जळत नाही लगेच. असं फुल गॅस जर असतं तर मसाला फक्त जळला जातोय, असं भाजत नाही पूर्णपणे छान असं पाहिजे तसं आपल्याला. अरे बघा छान असा मसाला भाजून घेणार आहे मी आता. लगेच शेंगदाणे फुटायला लागलेत, म्हणजे छान मसाला भाजला गेला त्या तेलामध्ये. तर हे ज्या शेंगा आहेत, शेवग्याच्या शेंगा, ही जी पद्धत आहे बनवायची तर ही माझ्या आईची पद्धत आहे. माझी आई बनवते अशा भाज्या, खूप छान लागते ही भाजी. गावाकडे अशीच बनवतात भाजी शेवग्याची. वेगळ्या वेगळ्या पद्धत असतात, पण मग आमच्या गावाकडे अशीच भाजी बनवते माझी आई, सेम अशीच भाजी बनवते. मस्त भाजी होती याची शेवग्याची. थोडंसं तिखट जास्त वापरायचं, आवडत जर असेल खायला तिखट तर वापरायचं, पण आपण तिखटाचं प्रमाण जर जास्त घेतलं भाजीमध्ये तर भाजीची चव मस्त होते, एकदम छान लागते खायला. आणि तर हे बघा हा जो मसाला मी एकत्रच घालणार आहे आणि मला याचं नाव नक्की सांगायचं आहे कमेंटमध्ये काय आहे तर. तर बघा आता मसाला भाजून घेते. तर हे बघा मसाला असा टाकलाय. तर हे बघा मसाला भाजून झालाय आणि मी तीळ दाखवायची विसरले होते. तर हे बघा एक चमच मी तीळ घातलेले त्याच्यामध्ये. आता हे तीळ जे टाकले तर तेलामधून लगेच तडतडले उडले जाते, तर आपल्याला लगेच त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. म्हणजे कांदा पण छान असा तेलामध्ये फ्राय होऊन निघतोय, तो पण तळला जातो कांदा याच्यामध्ये पण. आणि तीळ जे आहेत ते तेलात टाकले टाकले भाजले जाते, तिळाला जास्त वेळ लागत नाही भाजायला. तर हे बघा मी पूर्ण छान असा मसाला एकत्र करून घेते आता आणि छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला आता मस्त. तर हे बघा बघू शकता तुम्ही छान असा वास यायला लागलाय मसाल्याचा, मस्त भाजून आलाय मसाला.
आता मसाला आता मस्त छान भाजून झालाय. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि थंड झाल्याच्या नंतर याचं वाटण मिक्सरमध्ये आपल्याला फिरून घ्यायचंय. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला वाटण फिरून घ्यायचंय आणि जोपर्यंत मसाला थंड होत नाही तोपर्यंत वाटण काढू नका, कारण पटकन हे झालं तर मिक्सरचं भांडं खराब होते गरम मसाला जर काढला आपण तर. तर आता थंड करून देणार आहे मी मसाला आणि नंतर काढणार आहे. तर मसाला काढते मी आणि नंतर तुम्हाला दाखवते. हा मसाला काढून घेतलाय पूर्ण मी आणि आता थंड होईपर्यंत ठेवणार आहे असंच पाच मिनटं. तर हे बघा छान असा बारीक मसाला काढून घेतलेला आहे मी, थंड होऊन दिला आणि काढून घेतलेला आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, आता मी कढई गरम करायला ठेवली होती तर आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेले. तर हे बघा कढई गरम करायला ठेवली होती आणि चार पळ्या मी तेल घालून घेतले. बघा मस्त तेल गरम झाले आता. आता आपण याच्यामध्ये जे वाट वाटण काढलं होतं, मी मसाला काढला होता तो घालून घेणार आहे. तर हे बघा जो मसाला आहे आपल्याला मस्त असा कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत याला छान असं तेल सुटत नाही तोपर्यंत मस्त कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे हा मसाला. आणि इकडे बघू शकता ह्या साईडला मी पाणी एक तांब्या पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता ह्या भाजीमध्ये जे आहे आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळं जी तरी येते भाजीला वरती ती तरी गरम पाण्यामुळेच येते. आपण गरम पाणी घातलं की छान अशी तरी येते भाजीला आणि चव पण भाजीची आपल्याला पाहिजे तशी जशाला तशी राहते. तर हे बघा छान असं कमी गॅसवर मी मसाला भाजणार आहे. आता मसाला टाकलाय, आता याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकणार आहोत. तर सुके मसाल्यामध्ये दो, दोन चम्मच लाल मिरची पावडर आणि हे होते एव्हरेस्ट मसाला. तर हे बघा छान असं मिक्स करून घेऊ आपण, हे खालीवर करायचे आणि छान भाजून द्यायचा हा मसाला कमी गॅसवर. तर बघू शकता आता मी याच्यात हळदी घालून घेते थोडीशी. तर हे बघा थोडीशी हळद घालून घेऊ आपण याच्यामध्ये. छान असा मसाला भाजूस तर आणि मसाल्याचं वाटण काढूस तर ज्या शेंगा होत्या त्या मस्त छान अशा मिठाच्या पाण्यामध्ये हे होऊन निघाल्यात मस्त. आता आपण याच्यामध्ये हे बघा छान असं तेल यायला लागले, कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की नाही कॅमेरे, तर हे बघू शकता छान असं तेल सुटायला लागले भाजीला मसाल्याला. आता आपण याच्यामध्ये ज्या शेंगा होत्या त्या घालून घेऊ आणि त्या मस्त त्या पण याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायच्या तशा छान.
आणि माझे जे व्हिडिओ असतात ते डेलीचे व्हिडिओ राहतात माझे. मी कंटिन्यू जे घरी घरी स्वयंपाक बनवते, म्हणजे सकाळ संध्याकाळ जो स्वयंपाक असतो त्याच्यामधलेच व्हिडिओ असतात माझे, काही वेगळं नसतं त्याच्यामध्ये. तर आवडत असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं की काही चुका होत असतील तर त्या कळवायच्यात, काही होत असेल म्हणजे व्हिडिओ कसे येतात ते पण सांगायचं आहे. तर बघा छान असं मिक्स झालं आहे, तुम्ही भाजीचा कलर बघू शकता, खूप सुंदर आलेला आहे. आता आपल्याला पाच मिनटं आपल्याला असंच मस्त छान ठेवायचं आहे हे. आता थोडंसं फुल गॅस करणार आहे मी आणि असं मस्त खालीवर करणार आहे. तर शेवग्याची जर शेंगाची भाजी जर आपल्याला सुकी बनवायची असेल तरी तुम्ही ह्या पद्धतीमध्ये बनवू शकता अशीच. आणि वांग्याची भाजी पण बनवायची असेल तरी अशाच मसाला काढायचा आणि रशाची वांग्याची भाजी बनवायची. सुकी भाजी पण छान होते रशाची अशाच मसाल्यामध्ये. तर हा जो मसाला आहे हा दोन तीन भाज्याला आपण यूज करू शकतो. शेवग्याच्या शेंगा, वांग्याची भाजी, पुन्हा बटाट्याची भाजी काळ्या मसाल्यामध्ये, अशा भाज्याला आपण वापरू शकतो हाच मसाला. तर हा टू इन वन मसाला आहे. <laughs> तर हे बघा मस्त असं छान आता तेल सुटलंय भाजीला. आता आपण याच्यामध्ये जे मी गरम पाणी केलं होतं ते घालून घेणार आहे आणि मिक्सर धुवून घालणार आहे मी, कारण मिक्सरला भरपूर मसाला राहतो. तर हे बघा गरम पाणी असल्यामुळं भाजीला उकळी यायला फार वेळ लागत नाही, लगेच आपण पाणी घातलं की लगेच उकळी येते आणि उकळी येईपर्यंत फुल गॅस ठेवायचा आहे आणि नंतर स्लो गॅस करायचा आहे. म्हणजे छान स्लो गॅसवर शेंगा जी शेंग जी आहे मस्त शिजल्या जाते. तुम्ही ह्या ज्या शेंगा आहेत आधी मीठ घालून बॉईल पण करू शकता, पण जी कच्ची शेंग भाजी म्हणजे कच्ची शेंग आपण अशा भाजीमध्ये टाकून शिजवली ना तर त्या भाजीची चव छान म्हणजे मस्त बेस्टच लागते. तर हे बघा पाणी घालून घेणार आहे मी हवं तेवढं आता. तर हे बघा पाणी घालून घेतलेले मी आता, मिक्सर पण धुवून घातले आणि गरम पाणी पण घातलेले. मिक्सरच्या भांड्यात पण थोडंसं गरम पाणी घातलं होतं मी. आणि आता चवीनुसार आपण आता उकळ आली ना त्याला थोडीशी, तर आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ, म्हणजे शेंगामध्ये छान असं मीठ उतरतंय आणि शेंग पण छान चवीला भारी लागते एकदम खायला. कारण मी ऑलरेडी शेंगा मिठाच्या पाण्यात भिजत ठेवलेल्या होत्या जोपर्यंत मसाला भाजणं होत नाही तोपर्यंत. तर आता एक उकळ येईपर्यंत आपल्याला फुल गॅस ठेवायचा आहे आणि उकळ आल्याच्यानंतर मिडियम गॅस करायचा आहे. बघू शकता तुम्ही आत्ताच गरम पाण्याने छान अशी तरी आली भाजीला. हे बघा अजून तर शिजली पण नाही आणि पाणी पाणी जे आहे ते थोडंसं जास्त घाला, म्हणजे शेंग शिजूस तर आपल्याला पाहिजे तेवढी भाजी रेडी होते. खूप मस्त झाली भाजी. आत्ताच इतकं इतका छान वास यायला लागलाय ना, तर भातासोबत अगदी भारी लागते खायला एकदम मस्त. हे बघा आता झाकणी ठेवून घेते जोपर्यंत उकळ येत नाही तोपर्यंत.
तरी बघू शकता छान अशी उकळ आलेली आहे. आता फुल गॅसवर मी उकळ काढून घेतली भाजीला. आता आपण याला कमी गॅस करायचा आहे आणि जोपर्यंत भाजी छान अशी शिजत नाही तोपर्यंत ठेवून द्यायची आणि फक्त अधूनमधून चेक करायची शेंग की शिजली की नाही म्हणून. शेंग शिजली की भाजी रेडी. तर आता मी झाकणी ठेवणार आहे याच्यावर कमी गॅस करून आणि भाजी शिजल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आता मी याला असं हे करून थोडंसं कमी गॅस करते. मस्त उकळी फुटली आता याला भारी एकदम. आणि झाकणी ठेवून घेते. आपल्याला फक्त अधूनमधून चेक करायचे शेंगा वगैरे शिजल्यात की नाही. शेंगा शिजल्याच्या नंतर भाजी रेडी होणार आहे. तर हे बघू शकता छान अशी भाजी झालेली आहे आणि त्यातले शेंग पण छान अशी शिजून निघाली. तर खूप गरम असल्यामुळे दाखवता येत नाही, नाहीतर छान मस्त शेंगा पण शिजल्यात आणि भाजी पण आता मस्त रेडी झालेली आहे. तर तुम्ही त्याची तरी वगैरे बघू शकता, छान तरी आली. तर आवडली असेल तर लाईक करायचे, शेअर करायचे आणि सबस्क्राईब करायचे. तर हे बघू शकता छान अशी भाजी रेडी आहे आता खाण्यासाठी. आणि आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आणि भाजी मस्त आता रेडी झाली. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.